सिंधुदुर्गात पर्यटनाचा हंगाम जोरदार सुरू आहे. वेंगुर्ला तालुक्यातील भोगवे समुद्र किनारी सुट्ट्यांचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केली असून येथील सर्व रिसॉर्ट फुल आहेत. देशातील सर्वात स्वच्छ आणि सुंदर किनारा अशी ओळख असलेल्या भोगवे येथे ख्रिसमस पासून एकवीस डिसेंबर आणि नवीन वर्षात मोठ्या प्रमाणात पर्यटक भेट देत असतात.
सिंधुदुर्गात पर्यटनासाठी आलाय, कसं वाटतंय भोगवे समुद्रकिनारी आलेला आहात तुम्ही?
सर्वात स्वच्छ समुद्र किनारा म्हणजे भोगवे समुद्र किनारा. जे पण वेंगुर्ला, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जेवढे पण अ, कोकणचे आपल्या अ, समुद्र किनारे आहेत, वन ऑफ the cleanest समुद्र किनारा हा आहे आणि हा व्हाईट बीच सँड आहे. ठीक आहे. आता आम्ही रामेश्वर कडून आलेलो आणि ऑन the way आम्हाला सनसेट बघण्यासाठी एक समुद्र किनारा सिलेक्ट करायचा होता. तर भरपूर सारे समुद्र किनारे आहेत या पट्ट्यावर, अ, चिपी एअरपोर्ट पासून ते वेंगुर्ल्यापर्यंत. आम्ही आता वेंगुर्ल्याला राहतोय त्यामुळे. तर अ, जो हा जो समुद्र किनारा आहे ना, तुम्ही इथे बसू शकतात फॅमिलीज, आणि हा इथे फॅमिलीज मोस्टली येतात. आणि अ, वेंगुर्ला आणि त्याच्या बाजूचे जेवढे पण अ, ठिकाण आहेत ते कोकणमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात स्वच्छ अ, अ, जागेंपैकी एक आहेत आणि क्लीनेस्ट सिटी पण म्हणू शकतो आपण आणि क्लीनेस्ट समुद्र किनारे. तर तुम्हाला असे बॉटल्स फेकलेले दिसणार नाही, नाहीतर असे जे रॅपर्स नॉर्मली आपल्याला दिसतात ते दिसणार नाही. तर अ, लोकांनी अ, एक हे बेस्ट केलंय की मी आत्ताच इंदोरला सुद्धा जाऊन आलो. ठीक आहे. तर इंदोरला सुद्धा मी गेलेलो, ते तर तुम्हाला माहिती आहे इंडियाज क्लीनेस्ट सिटी आहे. तर अ, जसं तिकडे मी बघितलं गुटखा वगैरे थुकला नाहीये, इथे पण नाहीये बिलकुल असं थुकलेलं, तर मला ते खूप आवडलं. नाव दिवेश कुबल आहे.
कुठून आला तुम्ही?
अ, मी आलो नवी मुंबई, अ, नवी मुंबईवरून मी आलो आणि नॉर्मली मी ट्रिप्स करत राहतो.
भोगवे बीचवर आलेला आहात तुम्ही, कसं वाटतंय, कसा इथला एक तुमचा इथला अनुभव आहे आताचा?
ऍक्च्युली असं म्हणायला गेलं तर खूपच चांगलं आहे, कारण की आम्हाला ऍक्च्युली वेगळ्या बीच वरती जायचं होतं, पण ऑन the way हे आम्हाला पडलं म्हणून आम्ही फटाफट फटाफट आलो. पण इथे येऊन इतकं छान आणि प्रसन्न वाटत आहे. बीचही सुंदर आहे, हॅपनिंग आहे, लहान मुलं अगदी सेफली खेळतायत, लोक सेल्फीज काढतायत, तुम्ही बघू शकता. आणि अं, सुंदर तर काय बोलूच शक म्हणजे अं, त्याला काही उदाहरणच नाही देणार देण्यासारखं, की इतकं सुंदर आहे. आणि मला तर खूप सारे लाईक वॉटर स्पोर्ट्स पण दिसत आहेत. म्हणजे जर लोक इकडे येत आहेत तर प्लीज ही जागा तुम्ही एक्सप्लोअर करा आणि जास्तीत जास्त क्लीन ठेवायचा प्रयत्न करा, खराब करू नका, याची सुंदरता तशीच मेंटेन ठेवा. खरंच खरंच.
तुमचं नाव?
माझं नाव आहे मनाली कुबल. आ, आमचं गाव आहे वेंगुर्ला आणि आम्ही आलो आहोत नवी मुंबई खारघरमधून.